बाहेर मस्त पावसाळा सुरू झालेला आहे, तर माझ्या फ्रेंड्सने ठरवलं आपण जाऊया महाबळेश्वरला. सो त्यासाठी ट्रॅव्हल इसेन्शियलमध्ये मी काय काय कॅरी केलं ते मी आज दाखवत आहे. सो सगळ्यात आधी मी घेतला आहे पेअर्सचा बॉडी वॉश. माझ्याकडे छोटे ट्रॅव्हल पॅक्स नव्हते अ, म्हणून मी हा पूर्ण मोठाच बॉक्स घेतलेला आहे. नेक्स्ट प्रोडक्ट आहे सिरावेचं मॉइश्चरायझिंग लोशन, ज्याशिवाय मी कधीच बाहेर पडत नाही. सो हे मी माझ्या हातांना आणि पायांना रेग्युलरली लावते. माझं अजून एक मॅन्डेटरी प्रॉडक्ट म्हणजे सनस्क्रीन. हे the derma कंपनीचं आहे. याच्यामध्ये एस पी एफ फिफ्टी आहे आणि ॲक्वा जेलमध्ये आहे. सो हे पावसाळ्यात पण इझिली आपण यूज करू शकतो. नेक्स्ट आहे हे लिप सिरम. हे लायनेजचं लिप सिरम आहे, पीच ग्लेज शेड आहे आणि याने लिप्स आपले खूप सॉफ्ट होतात. याच्यावर हवं तर तुम्ही लिपस्टिक पण नंतर लावू शकता. सो हे मेन प्रोडक्ट्स मी तुम्हाला दाखवले जे की ट्रॅव्हल इसेन्शियल आहेत आणि तुमची स्किन त्याच्याने सॉफ्ट राहू शकते दिवसभर.